Gupchup Ganpati, Trishund Ganpati, Modi Ganpati, Madrasi Ganpati. पुण्यातील गणपती बाप्पाची मंदिरं आणि त्यांची नावं ऐकली की आपसुकच मनामध्ये कुतूहल निर्माण होतं. यंदाच्या गणेशोत्सवात पुण्यातील अशाच गणपती मंदिरांची सफर घडवून आणणार आहोत. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत गोष्ट पुण्याच्या बाप्पांची या व्हिडिओ मालिकेतून. डिजिटल प्रभातच्या प्रेक्षकांना या मालिकेतून पुण्यातील गणेश मंदिरांची सफर घडवून आणत आहोत. आज या मालिकेचा 9वा भाग. आजच्या भागात जाणून घेणार आहोत फडके गणपतीबाबत.
नमस्कार, माझं नाव प्रभाकर मोरेश्वर कुंटे. आपण आज इथे आलो आहे ते पुण्याच्या दक्षिणेला फडके सरदारांचं जे मंदिर आहे, फडके सरदारांचं मंदिर, त्याच्याकडे तिथे आलो आहे. आणि माझा परिचय देताना मी एवढं सांगेन की माझे वडील मोरेश्वर केशव कुंटे व त्यांच्या पत्नी विजया मोरेश्वर कुंटे यांनी संपूर्ण महाराष्ट्रातली 18,000 मंदिरं बघितली, त्यांचा इतिहास जाणून घेतला आणि त्याच्यावर त्यांनी खूप सारी पुस्तकं पण लिहिली, म्हणजे जिल्हावार पण पुस्तकं लिहिली. त्याचाच एक भाग. आणि गणपती आपण आज विघ्नहर्ता म्हणतो किंवा आपण खूप लोकांचं कुलदैवत पण असतं, तर आपण अशा काही मंदिरांची माहिती आपण आज इथे जाणून घेणार आहोत की जे विशिष्ट काही त्यांना कथा आहेत. तर आपण जे आज इथे आलो आहे ते पुण्याच्या दक्षिणेला म्हणजे सिंहगड रोडवरती सिंहगडकडे जाताना वेशीवरचा गणपती म्हणून ज्याला संबोधलं जायचं असा हा फडके सरदारांचा गणपती. पेशवे काळामध्ये पेशव्यांनी सरदार फडक्यांना ही जागा वतनामध्ये मिळाली आणि तिथे मंदिर आहे. निसर्गरम्य मंदिर आहे, ज्याच्या चारी बाजूनी तटभिंती आहेत, दगडी बांधकाम असलेले मंदिर आणि गणपतीची मूर्ती खूप लोभस आणि छान आहे. फडके सरदारांनंतर साधारणतः 80 वर्षापूर्वी या मंदिराची व्यवस्था महादेव पुरुषोत्तम बोडस यांच्याकडे आली. ते गेल्या 80 वर्षापासून या मंदिराची सगळी व्यवस्था बघतात आहेत आणि इथे रोज गणपतीला पूजा अर्चा होते. पूजेच्या वेळी 21 आवर्तनं गणपतीची अथर्वशीर्ष म्हणले जातात. शास्त्रोक्त पद्धतीने याची पूजा होते. दर गणपती जन्माच्या वेळेला इथे गणेश जन्माचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आणि विशिष्ट म्हणजे या गणपतीचं नाव फडके गणपती होतं. ज्या बोडस मॅडम, मनीषा बोडस म्हणून जे आहेत, ज्या स्नुषा आहेत, त्यांना असं वाटलं की कोणाच्या नावावरनं गणपतीला संबोधण्यापेक्षा गणपतीला काहीतरी वेगळं नाव द्यावं. आणि त्यांच्या मनात पहिल्यांदा जो शब्द आला तो विघ्नहर्ता हा आला आणि म्हणून त्यांनी विघ्नहर्ता गणपती गणेश मंदिर असं गणेश जन्माच्या वेळेस त्याचं नामकरण केलं आणि तेव्हापासून लोक या गणपतीला विघ्नहर्ता गणेश म्हणून ओळखतात. आपण या मंदिराचा परिसर जर बघितला तर इथे मंदिराच्या मागं पण एक छानशी बाग केलेली आहे आणि मंदिराचं बांधकाम जे आहे ते साध्या पद्धतीचे पूर्ण दगडी बांधकाम आहे. कळसाचं आता जीर्णोद्धाराचं काम इथे चालू आहे. पूर्वीच्या काळी माझ्या लहानपणी म्हणजे वडील माझे, आम्ही इथे सहली करता यायचो या गणपतीला आणि विठ्ठलवाडीला सहली करता यायचो. आणि खूप निसर्गरम्य मंदिर ठिकाण असं आहे जिथं निसर्गाचं सान्निध्य आहे, निसर्गामध्ये हे मंदिर आहे आणि आजूबाजूला सगळीकडे झाडं आहेत, झुडपं आहेत आणि सहलीकरता उत्तम ठिकाण आहे. आणि लोकांनी या गणपतीला यावं, त्याचं दर्शन घ्यावं मनोभावे. आणि असा हा छान गणपतीची मूर्ती पण इतकी लोभस आणि छान आहे की बघितल्यानंतर तिथे एक अर्धा तास आपल्याला थांबावं असं वाटतं. असा हा परिसर आहे असं मला वाटतं. हा परिसर साधारणतः अर्धा एक एकरचा परिसर असेल संपूर्ण. याचा इतिहास पेशवे दप्तरामध्ये उल्लेख आहे या मंदिराचा. साधारणतः या मंदिराला पेशवे काल म्हणजे साधारणतः 250 ते 300 वर्षापूर्वीचं हे मंदिर असण्याची शक्यता आहे. आणि पूर्वी म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये इथे वासुदेव बळवंत फडके हे खलबत करण्याकरता या मंदिरात यायचे, कारण एकांत जागा होती आणि लोकांपासून लांब, आणि आपण जे काही करणार आहोत, लढ्या करणार आहोत किंवा आपण जे काही उपक्रम करणार आहोत त्याचा कोणाला मागबूस लागू नये म्हणून या मंदिरात येऊन ते खलबत करत, म्हणून याला खलबत्ता गणपती पण म्हणत त्या काळी. मध्यवर्ती भागापासून खूप लांब, पुण्यापासून साधारणतः म्हणजे कसबा गणपतीपासून हे अंतर साधारणतः 8 ते 9 किलोमीटर लांब आहे. आणि दक्षिणेकडे सिंहगड रोडवरती त्या काळी पण खूप पूर्वी झाडं होती, झाडांचा परिसर होता आणि एकांत होता इकडे, म्हणजे खूप कमी लोकही या भागात यायची. सिंहगडावर जाणारी लोकं जी असायची ती यायची. त्या काळी वर्दळ पण तशी कमी होती इकडे आणि त्यामुळे जंगलाचा सगळा परिसर असल्यामुळे, जंगलाचा भाग असल्यामुळे इथे खलबत करणं किंवा इतर काही गोष्टी करणं करायला वासुदेव बळवंत फडके त्यांच्या इतर सहकाऱ्यांबरोबर इथे यायचे, म्हणून त्याला खलबत्ता गणपती पण म्हणत होते. या भागाच्या साधारणतः अर्धा एक किलोमीटर अलीकडे किंवा 1 मैल अलीकडे वेस होती. पुण्याची जी वेस होती त्या वेसीच्या वरती हा गणपतीचं मंदिर आहे, त्यामुळे याला वेसीचा गणपती पण म्हणत. पण असं नाव ठेवण्यापेक्षा हे बदलावं असं बोडस जे आहेत त्यांना वाटलं आणि म्हणून त्यांनी याचं नाव विघ्नहर्ता गणेश ठेवलं. थोडंसं उपेक्षित राहिलेलं मंदिर आहे, कारण एका बाजूला आणि रस्त्याच्या कडेला असलं तरी सगळ्यांचा लोकांचा ओढा तिकडे नाही आणि लोक पटकन बघत नाहीत, कारण गडबडीत आपण निघून जातो आणि त्यामुळे लोकांचं लक्ष लागत, लोकांना एवढं माहिती नाही, कारण ह्याच्या चारी बाजून झाडं असल्यामुळे पटकन मंदिर पण लक्षात येत नाही आणि म्हणून लोकांच्यापासून ते थोडंसं उपेक्षित राहिले. संपूर्ण मंदिरामध्ये फरशी घातलेली आहे, मंदिराचा परिसर आहे तर फरशी घातलेली आहे आणि दोन मोठी झाडं आहेत. एक वडाचं झाड आहे जे 200-250 वर्षापासूनचं वडाचं झाड आहे, त्याला छान पार आहे, पारावर बसून तुम्ही छानपैकी गप्पा गाणी गोष्टी करू शकता आणि खूप शांत परिसर आहे. म्हणून इथे म्हणजे जे वासुदेव बळवंत फडके इथून खलबत करायचे त्याचं कारण असं की इथे शांत परिसर आहे, कोणाचाही बाहेरच्या कुठल्याही गोष्टीचा डिस्टर्बन्स इथं होत नाही किंवा कुठल्याही बाहेरच्या गोष्टीचा प्रादुर्भाव इथे होऊ शकत नाही, असं हे शांत ठिकाण आहे. आणि इथे सहलीला आला तर तुम्हाला छान इथे पाण्याची व्यवस्था आहे, इथे तुम्हाला बसायला छान जागा आहे, परिसर छान ठेवलेला आहे आणि स्वच्छता असते. मूळ म्हणजे मंदिर खूप स्वच्छ ठेवलेलं असतं. आणि मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणाल तर ही बैठी चतुर्भुज मूर्ती आहे, म्हणजे गणपतीला 4 हात आहेत, त्याची 4 हाताची मूर्ती आहे सिंहासनावर बसलेली मूर्ती आहे ती, अशी मूर्ती आहे, दगडी मूर्ती आहे ही संपूर्ण. पौराणिक कथा या मंदिराला असण्याची शक्यता दाट आहे, कारण पेशवे काळातलं मंदिर असल्यामुळे पौराणिक कथा असण्याची शक्यता आहे. कारण सरदार पेशवे जे फडक्यांनी ज्यावेळी मंदिर बांधलं त्यावेळी ती जागा आणि आत्ताचं त्याचा संदर्भ पेशवे दप्तरामध्ये नक्की उल्लेख असणारच आहे. जसं मी म्हणलं की माझ्या वडिलांनी सगळी मंदिरं बघितली, त्यांनी पण खूप सारा पाठपुरावा या मंदिराचा घेतला की याचं दप्तरामध्ये कुठे सापडते का, त्यांनी पण शोधलं, पण त्यांना ते मिळालं नाही. पण ह्या मंदिराचा उल्लेख पेशवे दप्तरामध्ये असणार आहे.
नमस्कार, माझं नाव गिरीश विनायक कानडे. मी इथं गुरुजी आहे. मला जवळजवळ 27 वर्ष झाली. माझ्या आजोबांपासनं ही इथं गणेशाची पूजा चालत आलेली आहे. आत्तापर्यंत आजोबा, वडील, आता मी, आम्ही गणपतीची सेवा करतो. ह्या गणपतीची माहिती म्हणजे अशी आहे की गणपतीला 4 हात आहेत, चतुर्भुज गणपती आहे हा आणि आसनावर दगडी आसनावर बसलेला आहे. त्याच्यानंतर याची रोजची सेवा म्हणजे सकाळी पंचामृती पूजा, त्याच्यानंतर पूजा झाल्यानंतर षोडशोपचार पूजा, अभिषेक, गणपती अथर्व शीर्ष आवर्तन, अशी पूजा पूर्ण चाललेली असते. त्याच्यानंतर दुपारचा नैवेद्य आणि ते झालं की मग 1 वाजता मंदिर बंद होतं. परत 5 वाजता उघडतं. 5 वाजता उघडल्यानंतर परत संध्याकाळच्या आरतीची तयारी, पूजेची तयारी असं सगळं करून ठेवतो. त्याच्यानंतर 10 दिवसामध्ये जेव्हा गणपती येतात तेव्हा भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या चतुर्थीला मालकां स्वतः गणपतीची पूजा करून आरती केली जाते आणि त्याच्यानंतर मग त्यांच्याचकडनं प्रसाद वाटला जातो.
आपण पाहिलंच असेल आता गुरुजींनी ज्याप्रमाणे सांगितलं तसं गणेश जन्म जो म्हणतो, माघ महिन्यामध्ये जो गणपतीचा जन्म येतो त्या दिवशी इथे पारंपरिक उत्सवाप्रमाणे इथे उत्सव केला जातो. सकाळपासून याची षोडशोपचार पूजा केली जाते, अभिषेक केला जातो, सहस्रावर्तन होतात. दिवसभर गणपतीची इथे गणपतीसमोर काही ना काही भजन कीर्तन असा सोहळा चालू असतो. संध्याकाळी पण इथे भजन आणि कीर्तन होतं, प्रसाद वाटप केला जातो आणि रात्री शेजारती होऊन पूजा अर्चा होऊन शेजारती होऊन हे गणपती मंदिर सांगता रात्री बंद केलं जातं. असा उत्सव जवळजवळ 200 ते 250 वर्षापासून चालू आहे आणि जे बोडस कुटुंबीय आहेत ते गेले 80 वर्षापासून हा उत्सव छानपणे साजरा करतात. इथले पुजारी जे आहेत ते 3 पिढ्यांपासून या गणपतीची सेवा करतात, पूजा मनोभावे पूजा करतात. असा हा निसर्गरम्य मंदिराचा परिसर आहे. निसर्गरम्य मंदिर हे मंदिर आहे, तर लोकांनी याचा जरूर लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. माझ्या वडिलांनी संपूर्ण महाराष्ट्रातली जी मंदिरं बघितली 18,000, त्याच्यामध्ये त्यांना खूप सारे गणपतीच्या मूर्ती बघितल्या, म्हणून त्यांनी त्याच्यावरती हा सहस्र गणपती सहस्र कथा हे पुस्तक लिहिलं आणि ते पुस्तक आम्ही आता प्रकाशित केलंय, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या 1000 गणपतींची माहिती आहे, त्यांच्या कथा आहेत, त्यांचे तिथे चालणारे उत्सव आहेत त्याची माहिती आहे. आणि जसे आपण अष्टविनायक बघतो, मोरगाव आहे, सिद्धटेक आहे, तसे विदर्भातले पण अष्टविनायक आहेत आणि इतर ज्या वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती आहेत त्यांची पण सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. लोकांनी या पुस्तकाचा जरूर लाभ घ्यावा. ज्यांना हवा असेल त्यांना त्यांनी संपर्क साधावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. आपण जर बघितलं पुण्यामध्ये खूप जुन्या मूर्ती आहेत, जुने गणपतीची मंदिरं आहेत. त्यापैकी दक्षिण भागातला म्हणजे सिंहगड किल्ल्याकडे जाताना जो दक्षिण भाग आहे त्या भागातला हा जुना गणपतीचं मंदिर आहे आणि खूप निसर्गरम्य मंदिर आहे असं मला वाटतं. आणि लोकांनी ह्या मंदिराला भेट देऊन त्याचा लाभ घ्यावा, त्याचं दर्शन घ्यावं एवढी मी विनंती करेन.